त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल आणि diabetes प्रिव्हेंट करायचं असेल तर साधा सोपा उपाय असा आहे की दिवसातून दोन वेळा जेवा, इतर वेळा तोंड उघडायचं तर बोलण्यासाठी किंवा पाणी पिण्यासाठी. मला आश्चर्य वाटलं की असं कसं काय होऊ शकेल. पण ते लेक्चर मी चार पाच वेळा ऐकलं. मी म्हटलं, बा जिचकार असं म्हणतात का की गोड खाऊ नका? तसं म्हणत नाही. मी म्हटलं, असं म्हणतात का की तेल तूप खाऊ नका? तसंही म्हणत नाही. मी म्हटलं, कमी खा असं म्हणतात का? तेही म्हणत नाही. नॉनव्हेज खाऊ नका का? तसंही म्हणत नाही. पण मला अगदी आश्चर्य वाटलं. म्हटलं, दोन वेळा जेवायचं, भरपूर जेवायचं, पोटभर जेवायचं आणि वजन कमी होणार, हे कसं काय शक्य आहे? पण मी विचार असा केला की डॉक्टर जिचकारांसारखा माणूस जर अशी एखादी गोष्ट सांगत असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये काही ना काही तथ्य असणार. म्हणून मी तो प्रयोग सुरू केला. पण यावेळेला मी पथ्य असं पाळलं की कोणाला काही सांगायचं नाही, कारण मी दिसलो की लोक विचारायचे आप क्या चालू आहे. कारण आपल्या आपल्या आजूबाजूला फार म्हणजे प्रेरणा देणारे लोक असतात. तुम्ही डायटिंग करता हे माहीत असलेली मैत्रीण तुम्ही दिसलात की म्हणते दोन किलो कमी झालं का वाटतं बरं का, प्रत्यक्षात तुम्हाला माहिती असतं की दोन किलो वाढलेलं आहे. लोक असे कुचकट खूप असतात बहुतेक. मग मी ठरवलं कोणाला काही सांगायचं नाही. मी म्हटलं की अभी कुछ भी नाही चालू. पण महिन्या दीड महिन्यातच माझ्या लक्षात आलं की आपलं वजन कमी व्हायला लागलं, पोट कमी व्हायला लागलं आणि लोक विचारायला लागले काय करता. मी म्हटलं काही करत नाही, तीन महिने होऊ द्या. तीन महिने झाले आणि तीन महिन्यांनी माझ्या असं लक्षात आलं की आपलं वजन आठ किलो कमी झालं आणि पोटाचा घेर दोन इंच कमी झाला. जे मला अपेक्षित होतं ते सगळं त्या ठिकाणी घडलं. पण प्राध्यापक माणूस म्हणजे संशयी आत्मा, कुठल्या गोष्टीवर पटकन विश्वास ठेवायचा नाही. म्हटलं घरामध्ये आपल्याकडे diabetes ची हिस्ट्री आहे, आईला diabetes, मामाला diabetes, मोठे आपल्याला पण diabetes झाला आणि diabetes मध्ये माणूस खंगतो, वजन कमी होतं. म्हटलं बहुतेक वजन आपलं diabetes मुळे कमी व्हायला लागलं, आपण क्रेडिट जिचकारांना द्यायला लागलो. मग सगळ्या तपासण्या केल्या, Blood Sugar केलं, एच बी वन सी केलं, सगळं केलं. मग सगळं लक्षात आलं की हे ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे आणि मला आतून तर छान वाटतच होतं, फ्रेशही वाटत होतं. तेव्हा मला खात्री पटली की खरंच जिचकार जे सांगतायत तो साधा सोपा उपाय हा भारतासारख्या देशासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि मग तेव्हापासून जो दिसेल त्याला मी हे सांगायला सुरुवात केली. विद्यार्थी असो, नातेवाईक असो, कोणी त्याने ऐको न ऐको मी सांगायचो. आणि हीच अवस्था तुमची तीन महिन्यांनी येणार आहे.
कारण मी म्हटलं की हे व्याख्यान हे व्याख्यान आम्ही म्हणतो हे व्याख्यान नाही आहे, हा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे, लक्षात ठेवा. हे आयुष्य बदलण्याची क्षमता या व्याख्यानामध्ये आहे. म्हणून नुसतं इकडून ऐकून तिकडून सोडायचं नाही आहे. पुण्यातल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, हे तुमचं काम आहे. आणि तीन महिने प्रयोग करायचा आहे, माझ्यावर विश्वास ठेवायचा नाही, स्वतःवर विश्वास ठेवायचा, असं आम्ही सांगतो. मग आता डॉक्टर जिचकारांचा नेमका सिद्धांत काय? आता हे व्याख्यानातला महत्त्वाचा भाग आहे, एक पाच मिनिटं पुढचे. सिद्धांत काय सांगतोय आपल्याला की तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिन नावाचं एक हॉर्मोन आहे, त्याचं प्रमाण जर वाढलं तर तुम्ही लठ्ठ होणार आणि तुम्हाला कालांतराने diabetes होणार. हा तो सिद्धांत आहे. आता जेव्हा जेव्हा या व्याख्यानामध्ये आणि अभियानामध्ये diabetes हा शब्द मी वापरतो त्याचा अर्थ टाईप टू diabetes आहे असं तुम्ही लक्षात घ्या. कारण diabetes चे दोन प्रकार आहेत महत्त्वाचे. एक आहे टाईप वन, जो लहान मुलांना होतो, जो चौदा वर्षापर्यंत डायग्नोज होतो आणि या मुलांना कायम आयुष्यभर या लोकांना इन्शुलिनचे इंजेक्शन घ्यावे लागतात, कारण त्यांच्या शरीरामध्ये इन्शुलिन तयार होत नाही. पण तुम्ही ज्यांनी कोणी हातवर केले त्याच्यापैकी बऱ्याचशा लोकांना कसं झालं आहे, चाळीशी नंतर झालेलं आहे, ज्याला आम्ही मॅच्युरिटी ऑनसेट diabetes म्हणतो किंवा टाईप टू diabetes. त्यामुळे हे सगळं अभियान जे आहे आणि व्याख्यान जे आहे किंवा डाएट प्लॅन मी सांगणार तो टाईप टू डायबिटीसबद्दल आहे, एवढं लक्षात घ्या. मग त्यांनी काय सांगितलं आहे की इन्शुलिनचं प्रमाण वाढलं रक्तातलं की तुम्हाला लठ्ठपणा येणार आणि वजन वजन वाढणार आणि diabetes होणार. आता इन्शुलिन नेमकं काय आहे, तर तुमच्या शरीरामध्ये पोटामध्ये छाती आपल्या पि छातीच्या पिंजऱ्याच्या डाव्या बाजूला स्वादुपिंड नावाचे ग्रंथी आहे, त्याला इंग्रजीमध्ये पँक्रियाज असं म्हणतात. या ग्रंथीमधून हे इन्शुलिन तयार होत असतं. तर इन्शुलिन हे एक संप्रेरक आहे किंवा हॉर्मोन आहे. म्हणजे काय, हा एक रासायनिक पदार्थ आहे जो अतिशय कमी प्रमाणात तुमच्या शरीरात तयार होतो, पण त्याचे परिणाम मात्र सगळ्या शरीरावर तुम्हाला बघायला मिळतात. म्हणजे मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी अशा प्रकारचं काम हे संप्रेरकांचं असतं. आता इन्शुलिन निर्माण होण्याचे दोन मार्ग तुमच्या शरीरामध्ये आहेत. एकाला आम्ही म्हणतो बेसलाईन सिक्रिशन किंवा पायाभूत स्त्राव. म्हणजे काय की चोवीस तास तुमच्या शरीरामध्ये थोडं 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 इन्शुलिन तयार होतं. किती तयार होतं? चोवीस तासामध्ये अठरा ते बत्तीस युनिट इन्शुलिन तयार होतं. आता हे पायाभूत स्त्राव असा आहे की याला तुम्ही बंद नाही करू शकत, हे तुमच्या हातात नाही. जिवंत राहण्याकरता तुम्हाला हे इन्शुलिन आवश्यक आहे. आता दुसरा जो मार्ग आहे ज्याने इन्शुलिन तयार होतं तो असा आहे की तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. अपेक्षा अशी आहे की तुम्हाला लागणाऱ्या एकूण इन्शुलिनपैकी दिवसभरातल्या पन्नास टक्के बेसलाईनमुळे मिळावं आणि पन्नास टक्के तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे तुमचं जर अठरा ते बत्तीस युनिट बेसलाईन असेल तर अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही तयार करावं खाण्यामुळे, अशी अपेक्षा आहे.
आता इन्शुलिन निर्मितीची एक वेगळी पद्धत अशी आहे की इन्शुलिन तयार होणार म्हणजे तुमचं एक माप इन्शुलिन पडणार. अरे मापाची कल्पना लक्षात घ्या. तुमची प्रत्येकाची ओंजळ आहे. तुम्हाला मी सांगितलं शेंगदाणे घ्या तर सगळ्यांना काही सारखे शेंगदाणे मिळणार नाही, कोणाला जास्त कोणाला कमी, तुमच्या ओंजळीप्रमाणे मिळतील. तसं इन्शुलिन निर्माण होण्याचं तुमचं एक माप आहे. कोणाचं दोन युनिटचं आहे, कोणाचं चार युनिटचं आहे, कोणाचं पाच युनिटचं आहे. म्हणजे जेव्हा केव्हा इन्शुलिन निर्माण होणार खाण्यामुळे ते एक माप इन्शुलिन पडणार, हे लक्षात घ्या. म्हणजे कोणाचं दोन दोन युनिट पडेल, कोणाचं पाच युनिट पडेल खाल्ल्यावर. म्हणजे चार लोकांना तुम्ही अर्धी पोळी खायला दिली तर प्रत्येकाचं एक एक माप पडणार, पण ते प्रत्येकाचं वेगवेगळं असणार. आता पुढची गंमत अशी आहे की तुम्ही एक पोळी खाल्ली तरी एकच माप इन्शुलिन पडणार, दोन पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप इन्शुलिन पडणार. म्हणजे इन्शुलिन किती पडणार हे तुम्ही किती खाता याच्यावर अवलंबून नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट, एकदा ते माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनिटं लागतात. म्हणजे याचा व्यवहारामध्ये अर्थ काय, तुम्ही जेवायला बसलात आणि जेवण तुम्ही पंचावन्न मिनिटात संपवलं तर काय होईल, इन्शुलिन एकदाच तयार होईल. तुम्ही जर तीन तास जेवलात तर काय होईल, प्रत्येक पंचावन्न मिनिटाला एकदा इन्शुलिन तयार होईल. काय काय सांगितलं मी, इन्शुलिन हे संप्रेरक आहे, दोन प्रकारे तयार होतं. तुम्हाला लागणाऱ्या एकूण इन्शुलिनपैकी पन्नास टक्के बेसलाईनमधून यावं, पन्नास टक्के तुम्ही खाण्यामुळे तयार करावं अशी अपेक्षा आहे. बेसलाईन सिक्रेशन चोवीस तास होतं, ते तुम्ही थांबवू शकत नाही, ते असतं अठरा ते बत्तीस युनिट. तर खाण्यामुळे तुम्ही अठरा ते बत्तीस युनिट तयार करावं अशी अपेक्षा असते. खाण्यामुळे जे इन्शुलिन तुमचं निर्माण होतं त्याचं एक माप प्रत्येक वेळेला पडतं खाल्ल्यावर, जे की तुमचं प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. आणि एक पोळी खाल्ली तरी एक माप, चार पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप इन्शुलिन पडणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे खाण्याच्या प्रमाणावर ते अवलंबून नाही. आणि एकदा माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनिटं लागतात, म्हणजे जेवण पंचावन्न मिनिटात संपवलं तर इन्शुलिन एकदाच पडणार आहे, हे लक्षात घ्या. आता इन्शुलिन निर्माण कशासाठी होतं हे लक्षात घ्या. तुम्ही जेव्हा कुठलाही पदार्थ खाल्ल्यावर इन्शुलिन तयार होतं, का तयार होतं? कारण अन्नपचन झाल्यानंतर जे पदार्थ रक्तामध्ये येतात, एंड प्रॉडक्ट्स, त्याची विल्हेवाट लावण्यासाठी, त्याचा उपयोग करण्यासाठी इन्शुलिन काम करतं. आता तुम्ही जेवायला बसले की दहा बारा पदार्थ खाता, पोळी खाता, भात, वरण, चटण्या, कोशिंबीर, काय खाता, स्वीट डिश खाता. पण तुम्ही दहा पदार्थ काय शंभर जरी पदार्थ खाल्ले तरी पचन झाल्यानंतर रक्तामध्ये तीनच गोष्टी येतात, एंड प्रॉडक्ट्स. म्हणजे शंभर गोष्टी खाल्ल्या म्हणजे शंभर एंड प्रॉडक्ट येत नाहीत, किती खाल्लं तरी तीनच येतात. कुठले? कर्बोदकं किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रोटीन्स किंवा प्रथिनांपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल तूप फॅट्सपासून फॅटी ॲसिड. तीनच पदार्थ येतात. मी सांगतो, जसं गाय कुठल्याही रंगाचा चारा खाल्ला तरी पांढरं दूध देते, तसं तुम्ही किती पदार्थ खाल्ले तरी एंड प्रॉडक्ट्स मात्र तीनच आहेत.
आता तुमचं शरीर हे कोट्यवधी पेशींचं बनलेलं आहे आणि या प्रत्येक पेशीला काम करायला ऊर्जा लागत असते. जर तुमचं गाडी चालवायला तुम्हाला पेट्रोल किंवा डिझेल टाकायला लागतं, त्या पद्धतीने शरीराच्या पेशींना काम करायला ऊर्जा लागते. तुम्हाला दिवसभरामध्ये सर्वसामान्यपणे दोन हजार कॅलरीज ऊर्जांची आवश्यकता असते. तुमच्या वजनानुसार, कामानुसार त्यात बदल होईल, पण सर्वसामान्यपणे दोन हजार कॅलरीज ऊर्जा दिवसाला लागते. आता तुमच्याकडे ऊर्जेचे जे सोर्स आहेत त्याच्यामध्ये ग्लुकोज आहे, फॅटी ॲसिड आहे. एक ग्रॅम ग्लुकोज जाळलं तर चार कॅलरी ऊर्जा मिळते आणि एक ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर नऊ कॅलरी ऊर्जा मिळते. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड जाळायला आवडेल? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल, कारण तुम्हाला जवळपास सव्वा दोन पट जास्त ऊर्जा मिळते. तसं शरीरातल्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे, त्यांना फॅटी ॲसिड आवडत नाही, त्यांना ग्लुकोज आव ग्लुकोज लागते. मग आता तुम्हाला असं वाटेल की रक्त रक्तामध्ये सगळे एंड प्रॉडक्ट्स आलेले आहेत, ग्लुकोज आहे, अमायनो ॲसिड, फॅटी ॲसिड आहेत, आणि हे रक्त त्या पेशीपाशी गेलं, मग ती ग्लुकोज पेशीत जाईल आणि पेशी त्याला वापरेल. पण ते इतकं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लागलेलं आहे आणि त्या कुलपाला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. म्हणजे काय की तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज किती पण असेल, पण हे जर लॉक लागलेलं असेल इन्शुलिन रिसेप्टरचं, तर ती ग्लुकोज त्या पेशीत जाऊ शकत नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय आहे की हे रिसेप्टरचं कुलूप उघडायचं आणि ग्लुकोजला आत सोडायचं. हे पहिलं काम इन्शुलिनचं आहे. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे. परत मेंदूच्या पेशी डायरेक्टली रक्तामधून ग्लुकोज घेऊ शकतात, त्यांना इन्शुलिनची आवश्यकता नाही. पण इतर पेशींना मात्र ते फ्रीडम नाही आहे, त्यांना इन्शुलिन लागतं. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय की ग्लुकोजचं ते इन्शुलिनचं लॉक उघडायचं आणि ग्लुकोजला आत पाठवायचं. मग आता पेशींनी ग्लुकोज वापरली, अजून ग्लुकोज शिल्लक राहिलेले तर काय करायचं? खिशात पैसे तुमचे जमा झाले, तुम्ही काय करता? जास्त पैसे झाले तर कपाटात ठेवता. तसं शरीर एक्सेस ग्लुकोजचं रूपांतर हे इन्शुलिनमुळे कशात होतं? ग्लायकोजन नावाच्या पदार्थात होतं. आणि तुमच्या लिव्हरमध्ये किंवा यकृतामध्ये शंभर ग्रॅम ग्लायकोजन तयार होतं. ग्लायकोजन म्हणजे काय? ग्लुकोजचे मॉलिक्युल्स एकत्र येऊन ग्लायकोजन तयार होतं. आणि शंभर ग्रॅम ग्लायकोजनपासून तुम्हाला चारशे कॅलरी ऊर्जा मिळून तुम्हाला मिळू शकते. आता हे कशाकरता आहे की अडीनडीला तुम्हाला एनर्जी मिळावी म्हणून ही सोय केलेली आहे निसर्गाने. आता इन्शुलिनमुळे पहिल्यांदा ग्लुकोज पेशीत गेली, त्यांनी वापरली, उरलेल्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिननी ग्लायकोजनमध्ये केलं. आणि समजा तरी ग्लुकोज शिल्लक आहे रक्तामध्ये, तुम्ही खूप खाल्लेलं आहे. आता लक्ष देऊन ऐका, जी एक्सेस ग्लुकोज आता रक्तामध्ये आहे त्याचं रूपांतर इन्शुलिनच्या प्रभावाखाली फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि ते तुमच्या शरीरात साठवलं जातं.